नमस्कार, Priya's Rasoi Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण खुसखुशीत आणि खमंग अशी palak puri तयार करणार आहोत. गरमागरम palak puri खायला चवीलाही छान लागते आणि प्रवासातही घेऊन जाण्यासाठी दीर्घकाळ टिकतात. चला तर मग पाहूयात यासाठी कोणकोणते साहित्य घेतले. त्यासाठी इथे आपण पालक घेतलेला आहे. पालकाची जुडी मोठी असल्यामुळे त्यातील अर्ध्या पालकाचा वापर केलेला आहे. पालक निवडून स्वच्छ धुवून घेतला आहे. त्यासाठी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पालकाची तिखट पुरी बनवत असल्यामुळे चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. कोथिंबीर घेतली आहे. आठ ते दहा लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. अर्धा चमचा जिरं घेतला आहे. त्यामध्ये घालण्यासाठी एक चमचा तीळ घेतला आहे. अर्धा चमचा ओवा घेतला आहे. चवीनुसार मीठ घेतलं आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण मसाला पुरीसाठी वाटण बारीक करून घेऊयात. तसेच त्यामध्ये घेतलेला पालकातला थोडासा पालक आपण त्यामध्ये घालून घेऊयात. बारीक केलेलं वाटण आहे ते आता आपण पिठामध्ये घालून घेऊयात. तसेच राहिलेला पालक पण आता आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊयात. पुरीसाठी इथे आपण पालक न शिजवता कच्च्या पालकाचाच वापर करत आहोत. अशा प्रकारे सर्व पालक आहे तो बारीक करून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये घेतलेला ओवा आहे तो घालून घेऊयात. तसेच तीळ पण घालून घ्यायचे. तिळामुळे पुरी आहे ती चवीलाही छान लागते आणि दिसते पण छान. तसेच त्यामध्ये चवीनुसार मीठ पण घालून घ्यायचं. आवश्यकता असेल तरच बारीक करताना त्यामध्ये पाण्याचा वापर करायचा, जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. हे सर्व त्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. लागेल तसं पालकाच्या पुरीचा वापर करून पीठ मळून घेऊयात. पुरीचं पीठ आहे ते घट्ट पण मऊसर असं मळून घ्यायचं. पीठ आहे ते मळून झालेलं आहे. त्याला तेलाचा हात लावून पंधरा ते वीस मिनिटांसाठी पीठ आहे ते भिजत ठेवूयात. पीठ चांगले भिजलेलं आहे. आता आपण त्याचे गोळे तयार करून पुऱ्या लाटायला घेऊयात. तुम्ही सिंगल सिंगल गोळे तयार करून पण पुऱ्या लाटू शकता. इथे आपण मोठ्या साईजची पोळी लाटून डब्याच्या झाकणाचा वापर करून एकसारख्या पुऱ्या तयार करून घेणार आहोत. लाटी लाटताना पोळपाटाला खाली तेलाचा हात लावायचा, जेणेकरून ते खाली चिकटणार नाही. इथे आपले पीठ चांगले मळल्यामुळे लाटताना पिठाचा वापर बिलकुल केला नाही. लाटी आहे ती लाटून झालेली आहे. आता आपण डब्याच्या झाकणाचा वापर करून इथे आपण त्याला पुऱ्याचा आकार देऊन घेऊयात. पुऱ्याची लाटी लाटताना जास्त जाड किंवा पातळ लाटायची नाही, त्याची थिकनेस मीडियमच ठेवायची. अशा प्रकारे आपले पुरे आहेत ते बनून तयार झालेले आहेत. आता आपण ते फ्राय करून घेऊयात. एकीकडे कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवले होते. तेल आहे ते चांगलं कडक गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर गॅसची फ्लेम आहे ती मीडियम ठेवायची. पुरी आहे ते मीडियम टू लो गॅसवरती चांगली फ्राय करून घ्यायची. तुम्ही पाहू शकता तेलात टाकल्या टाकल्या पुरी कशी टम्म फुगलेली आहे. एका साईडने चांगली फ्राय करून झाली की साईड पलटी करून दुसऱ्या साईडने पण चांगली फ्राय करून घ्यायची. पुरी फ्राय करून झालेली आहे. आता आपण तेल निथून ती काढून घेऊयात. अशा प्रकारे राहिलेल्या सर्व पुऱ्या आपण फ्राय करून घेऊयात. लांबच्या प्रवासामध्ये सोबत घेऊन जाण्यासाठी पुऱ्या आहेत त्या दीर्घकाळ टिकतात. अशा पद्धतीने खमंग खुसखुशीत अशा आपल्या palak puri बनून तयार झालेल्या आहेत. हाताशाने तोंडाला पाणी सुटतील अशा आपल्या टम्म अशा palak puri बनून तयार झालेल्या आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.